14 वयोगटातील मुलामुलींचे आजपासून लसीकरण सुरू झाले आहे. औरंगाबादच्या प्रियदर्शनी महाविद्यालयामध्ये मनपा आयुक्त आस्तिकुमार पांडे यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. 12 ते 14 वयोगटातील मुलं मुली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लसीकरण करून घेण्यासाठी आले आहेत. मुलांचा चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. तुझं नाव सांग.
माझं नाव आशिष निवृत्ती मस्के.
तू आज लस घेतली, तुला कसं वाटलं?
मी आज लस घेतली, मला चांगलं वाटलं. मला वाटलं की आता पुढे गेलं माझ्या शरीराला काही धोका नाही होणार, माझ्या शरीरामध्ये काही विषाणू नाही येणार.
भीती नाही वाटली का लस घेताना?
लस घेताना भीती नाही वाटली, कारण हे लस घेणं ही शरीरासाठी महत्त्वाचे होते, म्हणून मला भीती नाही वाटली.
14 वयोगटातील मुलामुलींचे आजपासून लसीकरण सुरू झाले आहे. औरंगाबादच्या प्रियदर्शनी महाविद्यालयामध्ये मनपा आयुक्त आस्तिकुमार पांडे यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. 12 ते 14 वयोगटातील मुलं मुली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लसीकरण करून घेण्यासाठी आले आहेत. मुलांचा चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे.